नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिक्षक भरतीमध्ये कागदपत्र पडताळणी कोणत्या जिल्ह्याची कधी आहे व आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये कधी आहे या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम कोल्हापूर जिल्हा परिषद यामध्ये जे विद्यार्थी 2022 या टेटमधून सिलेक्ट झालेले आहे त्यांचे 4, 5, 6, 7, 8, 9 अशा तारखेला त्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि 9 तारखेलासुद्धा जी 2017ची टेट दिली ती त्यामधील मराठी माध्यम 1 ते 14 यामधील कॅन्डिडेट आहे त्यांनासुद्धा 9 तारखेला बोलवलेलं आहे. तर हे कागदपत्र पडताळणीसाठी शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद, नागाळा पार्क, कोल्हापूर येथे उपस्थित राहायचे आहे. हे सर्व मराठी माध्यमांसाठी आहे. हिंगोली जिल्हा परिषद कागदपत्र पडताळणीसाठी 4 मार्च रोजी नक्षत्र सभागृह, जिल्हा परिषद हिंगोली कार्यालय येथे यांनी उपस्थित राहायचे आहे. सकाळी 10:30 ते 6 या वेळामध्ये मराठी माध्यमांचे विद्यार्थी जे आहेत 1 ते 22 यादी क्रमांक यांनी उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिका यांची कागदपत्र पडताळणी. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये 4 तारीख ते 7 तारीख रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये शिक्षण विभाग, दुसरा मजला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, भाईंदर पश्चिम येथे होणार आहे. तरी आपण विहित वेळेत उपस्थित राहावे अशा सूचना महानगरपालिकेने केलेल्या आहेत. नाशिक जिल्हा परिषद कागदपत्र पडताळणी यामध्ये दिनांक 4/3/2024मध्ये 1 ते 15 क्रमांकाचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी 4 तारखेला उपस्थित राहायचे आहे आणि 5 तारखेला 116च्या पुढील विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचे आहे. 5 तारखेला सकाळी 10 ते 5 या वेळेतच त्यांनी उपस्थित राहायचे आहे. नाशिक जिल्हा परिषदमध्ये 320 जागांसाठी जाहिरात आलेली होती, पण त्यातील 230 विद्यार्थ्यांची यादी जाहीर केलेली आहे. याच विद्यार्थ्यांनी शासकीय माध्यमिक कन्या विद्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय समोर, मेहेर सिग्नलजवळ, नाशिक येथे सकाळी 11 वाजता उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर आपण परभणी जिल्हा परिषदचे कागदपत्र पडताळणी पाहूया. परभणी जिल्हा परिषदची पडताळणी 4 तारीख, 5 तारीख आणि 6 तारीख या 3 दिवशी होणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून होणार आहे आणि मराठी माध्यमांची तिन्ही तारखेस होणार आहे. त्याचप्रमाणे 6 तारखेला उर्दू माध्यमाचे जे कॅन्डिडेट आहे त्यांनीसुद्धा उपस्थित राहायचे आहे. स्थळ समग्र शिक्षा अभियान कार्यालय, एकात्मिक बाल विकास प्रकल्प क्रमांक 1 परिसर अभ्यास प्रशासकीय इमारत बाजूला, शिवाजीनगर, परभणी. जिल्हा परिषद लातूर कागदपत्र पडताळणी यामध्ये जे विद्यार्थी लातूर जिल्हा परिषदमध्ये सिलेक्ट झाले त्या विद्यार्थ्यांनी 4 तारखेला 4 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती सभागृह, जिल्हा परिषद लातूर येथे उपस्थित राहायचे आहे. सर्वांनी मूळ कागदपत्र व त्यांची छायाचित्र प्रत्येकी प्रति 2 या घेऊन उपस्थित राहायचं आहे. तर ठाणे महानगरपालिका कागदपत्र पडताळणीसाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये 6 आणि 7 या दोन दिवशी कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर 6 तारखेला 1 ते 100 यादीमधील क्रमांक जे विद्यार्थी आहेत त्यांना मराठी माध्यमांसाठी सकाळी 10 वाजता उपस्थित राहायचे. 7 तारखेला सकाळी 10 वाजता जे 1 ते 11मधील हिंदी माध्यमातील आणि 7 तारखेलाच 1 ते 21मधील उर्दू माध्यमातील विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर 7 तारखेलाच गुरुवारी मराठी माध्यमाचे 1 ते 11मधील विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचे आहे. हे ठाणे महानगरपालिका शिक्षण विभाग मुख्य कार्यालय मनपा, शाळा क्रमांक 19, विष्णुनगर, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे स्वतः उपस्थित राहायचे आहे मूळ कागदपत्र घेऊन. त्यानंतर जिल्हा परिषद सातारा कागदपत्र पडताळणी. सातारा जिल्हा परिषदमध्ये जे उमेदवार 1 ते 250मधील आहेत त्यांनी 4 तारखेला उपस्थित राहायचं आहे आणि त्यानंतर 251 ते 495 तसेच उर्दू माध्यमातील 1 ते 3मधील 5 तारखेला उपस्थित राहायचं आहे. यांनी Azad college of education, Satara तालुका, जिल्हा सातारा, जिल्हा या ठिकाणी सातारा या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. वर्धा जिल्हा परिषद. वर्धा जिल्हा परिषदमध्ये 6 तारीख आणि 7 तारखे रोजी सकाळी 10:30 वाजता उपस्थित राहायचे. 6 तारखेला मराठी माध्यमाचे 1 ते 80 क्रमांकाचे जे विद्यार्थी आहेत सिलेक्ट झालेले आणि 7 तारखेला मराठी माध्यमांचे 81 ते 162 जे कॅन्डिडेट आहे त्यांनी, तसेच 7 तारखेलाच उर्दू माध्यमांचे 1 ते 3मधील क्रमांकाचे विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचे आहे. स्थळ आहे स्वर्गीय सिंधुताई सपकाळ सभागृह, जिल्हा परिषद वर्धा येथे मूळ कागदपत्र घेऊन उपस्थित राहायचे आहे. असे भंडारा जिल्हा परिषद कागदपत्र पडताळणी. यामध्ये भंडारा जिल्हा परिषदमध्ये जे प्राथमिकसाठी निवड झालेले आहेत 1 ते 115पर्यंत त्यांनी 5 मार्च रोजी उपस्थित राहायचं आहे 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आणि प्राथमिकसाठी 116 ते 185मध्ये 6 तारखेला यांनी उपस्थित राहायचं आहे सकाळी 10 ते 6 या वेळेत. आणि जे माध्यमिकमध्ये सिलेक्ट झाले आहेत 1 ते 41 जे विद्यार्थी आहेत त्यांना 6 तारखेला सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत उपस्थित राहायचे आहे. या सर्वांनी <clears throat> जिल्हा परिषद भंडारा कार्यालयाचे जिल्हा परिषद सभागृह भंडारा येथे उपस्थित राहायचे आहे. गोंदिया जिल्हा परिषद कागदपत्र पडताळणी. ज्या उमेदवारांचं यादीमध्ये 1 ते 20 क्रमांक जे आहेत त्यांनी 4 तारखेला उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर जे 121 ते 240मधील उमेदवार आहेत यादीमधील त्यांनी 5 तारखेला आणि 241 ते 327मधील जे यादी क्रमांकातील उमेदवार आहेत त्यांनी 6 तारखेला उपस्थित राहायचे आहे. <clears throat> या सर्वांनी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहायचं आहे. <clears throat> या सर्वांनी स्वर्गीय वसंतराव नाईक सभागृह, जिल्हा परिषद गोंदिया या ठिकाणी मूळ कागदपत्रासह पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद. संभाजीनगर जिल्हा परिषदमध्ये 4 तारखेला सकाळी 10 वाजता जे मराठी माध्यमांचे विद्यार्थी आहेत, गुणवत्ता यादीतील 1 ते 140मध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी उपस्थित 4 तारखेला उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर 141 ते 280मधील जे विद्यार्थी आहेत त्यांनी 5 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता आणि जे मराठी माध्यमांचे 281 ते 370 तसेच उर्दू माध्यमातील 1 ते 38मधील विद्यार्थी जे आहेत त्यांनी 6 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता उपस्थित राहायचे आहे. त्यांनी विद्या प्राधिकरण जिल्हा परिषद प्रशिक्षण संस्था डाएट देवगिरी कॉलेजजवळ उस्मानपुरा छत्रपती संभाजीनगर कार्यालय येथे उपस्थित राहायचे आहे. तसेच त्यांनी मूळ कागदपत्र घेऊन त्याच्या शैक्षणिक प्रती म्हणजे झेरॉक्स त्यांनी घेऊन यायचे आहे. ही चेकलिस्ट आहे, त्याप्रमाणे घेऊन यायचे. जिल्हा परिषद सांगली. मराठी माध्यमांचे विद्यार्थी आणि 1 ते 100 या यादीतील विद्यार्थी आहेत त्यांनी 4 तारखेला उपस्थित राहायचे आहे सोमवारी. आणि 5 तारखेला मराठी माध्यमांचे विद्यार्थी 101 ते 200 यातील उमेदवार जे आहेत त्यांनी उपस्थित राहायचे आहे. आणि 6 तारखेला बुधवारी मराठी माध्यमाचे, कन्नड माध्यमाचे तसेच उर्दू माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत ते त्यांनी येणे. मराठी माध्यमाचे 201 ते 253, कन्नड माध्यमाचे आहेत ते 1 ते 14 आणि उर्दू माध्यमाचे 1 ते 14 या उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. या उमेदवारांनी पत्रासोबत जोडलेल्या पडताळणी सूची नुसार अनुक्रमे सर्व कागदपत्र व सोय 2 साक्षर केलेले छायाचित्र प्रतीसह पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह जिल्हा परिषद सांगली येथे उपस्थित राहायचे आहे. पुणे महानगरपालिकेचा कागदपत्र पडताळणी 5, 6, 7 या तारखेला उपस्थित राहायचे आहे. 5 तारखेला 1 ते 200 मराठी माध्यमाचे विद्यार्थी सकाळी 10 वाजता. 6 तारखेला मराठी माध्यमाचे 201 ते 287, इंग्रजी माध्यमाचे 1 ते 100 तसेच इंग्रजी माध्यमाचे 101 ते 140मधील 7 तारखेला उपस्थित राहायचे आहे आणि 1 ते 14मधील उर्दू माध्यमाचे 7 तारखेला उपस्थित राहायचे आहे. स्थळ कैलासवासी वा ब गोगटे प्रशाला विद्या निकेतन शाळा क्रमांक 7 318 नारायणपेठ पुणे 411030. जवळ शिखर मोदी गणपती प्रभात प्रेस विजय टॉकी जवळ. धाराशिव जिल्हा परिषद कागदपत्र पडताळणी. जे विद्यार्थी धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये सिलेक्ट झाले त्यांनी 4 तारखेला सकाळी 10 वाजता ठीक मूळ कागदपत्र घेऊन व त्यांच्या शैक्षणिक झेरॉक्स घेऊन उपस्थित राहायचे आहे. यांनी कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद धाराशिव येथे उपस्थित राहायचे आहे. चिखली नगरपालिका बुलढाणा जिल्हा.
चिखली नगर परिषद यांची कागदपत्र पडताळणी 6/3 म्हणजे 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजता कागदपत्र पडताळणी होणार आहे. अकोला जिल्हा परिषद कागदपत्र पडताळणी. अकोला जिल्हा परिषदमध्ये जे मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत त्यांना 5 तारखेला उपस्थित राहायचे आहे, 1 ते 9 उमेदवार यादीतील. आणि मंगळवारी 5 तारखेलाच सकाळी 10 वाजता उर्दू माध्यमाचे विद्यार्थी 1 ते 6मधील जिल्हा परिषद अकोला येथे मूळ कागदपत्रे सोबत घेऊन येणे अनिवार्य आहे.